नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा खडे बोल या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. अमरावती हा शब्द जरी उच्चारला तरी काही चेहरे पुढे येतात. त्यामध्ये एक रवी राणा यांचा चेहरा असतो. कार्यकर्ते म्हणतात रवी राणा महान आहे, राजकीय विश्लेषक म्हणतात रवी राणा जादूगर आहे, विरोधक म्हणतात रवी राणा गारुडी आहे, कोणी म्हणतात रवी राणाने अमरावतीचे नाव खराब केले, तर कोणी म्हणतात रवी राणाने अमरावतीचे नाव उंचावले. स्तुती करणे, टीका करणे, पाठिंबा देणे, घटनांचे समीक्षण करणे हा राजकारणाचा भाग आहे. रवी राणा संदर्भात सर्वांची मतमतांतरे असू शकतात, पण एक मात्र खरं की विधानसभेत निवडून कसं यायचं हे रवी राणांना चांगल्या प्रकारे ठाऊक असते. विषय समजून घेण्याआधी आपल्याला अमरावतीचे राजकारण समजून घ्यावे लागेल. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 8 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी 3 मतदारसंघ असे आहेत की जिथं गेल्या 3 ते 4 वेळेपासून एकच चेहरा लोक निवडून देत आहेत. पहिला बच्चू कडू यांचा अचलपूर मतदारसंघ, ते चौथ्यांदा आमदार आहेत. दुसरा यशोमती ठाकूर यांचा तिवसा मतदारसंघ, त्या तिसऱ्यांदा आमदार आहेत. आणि तिसरा रवी राणा यांचा बडनेरा मतदारसंघ, ते सुद्धा तिसऱ्यांदा आमदार आहेत. या तिन्ही चेहऱ्यांना आव्हान देईल असा चेहरा अजूनही त्या त्या मतदारसंघात तयार झालेला नाही. क्रमांक 2 वर असलेला चेहरा आकड्यांच्या गणितामध्ये फार दूर नसतो, परंतु विजय मात्र यांचाच असतो, कारण राजकारण. इतर 5 मतदारसंघातले आमदार मात्र बदलत राहतात. अमरावती जिल्ह्यात रवी राणा विरुद्ध बच्चू कडू, रवी राणा विरुद्ध सुलभा खोडके, रवी राणा विरुद्ध यशोमती ठाकूर, रवी राणा विरुद्ध अमरावती भाजपा असे समीकरण अमरावतीकर अनुभवत आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांचा पराभव झाला, तो सर्वांनी एक होऊन केला. तसाच पराभव आता रवी राणांचा करायचा आहे असा चंग जवळपास रवी राणाच्या विरुद्ध असलेल्या लोकांनी बांधलेला आहे. मात्र रवी राणा हे त्यांच्या खेळीमध्ये तरबेज असल्याने त्यांना असे सहजासहजी पराभूत करणे शक्य नाही हे सर्वांना माहीत आहे. विधानसभा निवडणुका वेळेवर होतील असे संकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. त्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी चालविली असून निवडून येऊ शकणाऱ्या उमेदवारांचा शोध घेतला जात आहे. अशातच आमदार रवी राणा यांनी महायुतीत घटक पक्ष म्हणून युवा स्वाभिमान पार्टीला बडनेरा मतदारसंघ वाट्याला येणार आहे. मीच उमेदवार असेल, माझ्या उमेदवारीला भाजपचे नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी होकार देत हिरवी झेंडी दिल्याचा दावा आमदार रवी राणा यांनी केला आहे. एवढेच नव्हे तर महायुतीतून त्यांच्या पक्षासाठी विधानसभेसाठी 5 ते 6 जागांच्या मागणीचा प्रस्तावही दिल्याचे ते म्हणाले. राज्य विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुती व महाविकास आघाडी जागा वाटपाचे सूत्र ठरले नाही. मात्र आमदार रवी राणा यांच्या दाव्याने महायुतीतील इच्छुकांना जोरका झटका मानला जात आहे.
स्थानिक भाजपा नेते तुषार भारतीय हे बडनेरा विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी यापूर्वी ही निवडणूक लढवलेली आहे. ते रवी राणा यांचे कट्टर विरोधक मानले जाते. लोकसभा निवडणुकीत त्यांनी नवनीत राणा यांचा प्रचार करण्यास भाजप पक्षश्रेष्ठींना स्पष्टपणे नकार दिला होता. रवी राणांच्या या भूमिकेनंतर त्यांनी वक्तव्य केलं की रवी राणांच्या असल्या गोष्टींना भाजपचे स्थानिक कार्यकर्ते कंटाळलेले आहेत आणि अशा बाजारबुणग्यांना भाजपमध्ये कोणतेही स्थान नाही. कोणताही भाजपचा कार्यकर्ता रवी राणा यांना मतदान करणार नाही. कोणत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा उमेदवार नवनीत राणा यांना रवी राणा यांच्या बडनेरा विधानसभा मतदारसंघातून 26,763 एवढे मताधिक्य होते. याचा आधार घेत बडनेरा भाजप उमेदवारांकडून दावेदारी केली जात आहे. लोकसभेच्याच निवडणुकीच्या वेळेस संजय खोडके यांनी सुद्धा तुषार भारती यांच्यासारखी प्रखर भूमिका घेऊन मी नवनीत राणा यांचा प्रचार करणार नाही आणि माझा फोटोसुद्धा त्यांना कुठे लावू देणार नाही असे वक्तव्य केले होते. संजय खोडके हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते असून अमरावतीच्या काँग्रेसच्या विद्यमान आमदार सुलभा खोडके यांचे पती आहेत. अशा धुसफुशीतून अमरावतीच्या महायुतीत ऑल वेल नाही असे स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्यात आता भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की महायुतीचा फॉर्म्युला अजूनही ठरायचा आहे. विद्यमान आमदारांना पुन्हा निवडणुकीला उभे राहावे असे वाटत असते, तसेच रवी राणांना सुद्धा वाटते. त्यांनी आमच्यापुढे प्रस्ताव मांडलेला आहे, परंतु महायुतीची उमेदवारी त्यांनाच मिळेल असा कोणताही शब्द महायुतीकडून देण्यात आलेला नाही आहे असे त्यांनी स्पष्ट केले आहे. याबद्दल आपल्याला काय वाटते? आपण जर बडनेरा अमरावती किंवा अमरावती जिल्ह्यातील कोणतेही मतदारसंघातले असाल आणि बडनेरा विधानसभा मतदारसंघावर लक्ष ठेवून असाल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून जरूर कळवाव्यात आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या खडेबोल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.